मिळकतीवर नाव नोंदणीसाठी 4000ची लाच प्रकरणी भूमापन अधिकारी ताब्यात. कोल्हापूर येथील वारसदार हक्काने मिळकतीवर नाव नोंदणीसाठी 4000ची लाच मागणारा भूमापन अधिकारी तुषार महादेव सोनवणे, वय वर्ष 45, राहणार बामणोली, सांगली आणि फंटरामर विक्रम चौगले, वय वर्ष 42, राहणार हातकणंगले यांना लाचलुचपतचे बापू साळुंके यांच्या पथकाने मंगळवारी दिनांक 13 रोजी सापळा रचून पकडले. अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील अंबप येथील तक्रारदार यांनी टोप येथे भूमापन कार्यालयात अर्ज केला होता. त्यावेळी येथील भूमापन अधिकारी तुषार सोनवणे यांनी 8000 रुपयाची लाचेची मागणी करत त्यात तडजोड करून 4000 रुपये देण्याचे कबूल केले. ही रक्कम तक्रारदाराला नागाव येथे घेऊन येण्यास सांगितले. याची माहिती लाचलुचपत विभागाला तक्रारदाराने तक्रार करून दिली होती. त्याचप्रमाणे लाचलुचपतच्या पथकाने 4000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडून कारवाई केली. मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.